एक नर, पाच माद्या बघू शकता तुम्ही. काठेवाडी मेंढ्या कोणाला घ्यायचं असेल, 5+1चं जर तुम्हाला मेंढी पालन करायचं असेल तर लगेच संपर्क साधा. हे बघा मेंढ्या पण तोली मेंढ्या आहे बरं, तुम्ही बघू शकता. किमतीविषयी तुम्हाला बाबा भाऊ यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. पाचवी बघा कशा माद्या आणि नर बघा. चालू गाडी उतरलेली आहे. हे बघा, थांबा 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 आप्पा थांबा. चालू गाडी उतरली बघा कशा. हे बघा.
बघा मेंढ्या.
बघा मेंढ्या एकदम क्वालिटी.
बघा आता.
आणि हा नर.
ही मेंढी.
ही मेंढी.
दोन दोन पिल्ले देणार आहे.
घ्यायचं असेल लगेच संपर्क साधा. बाबा भाऊ आगोने, चाळीसगाव, जिल्हा जळगाव. गाडी आली आज 4 जुलै 2025 रोजी.